नमस्कार, मी Vijaya Waman. राहून राहून या माणसाच्या हाती गाजरच येतंय की काय असा प्रश्न निर्माण झाला. मनोज जरांगे पाटील पहिल्या टर्मला सतरा दिवस उपोषण केलं, नंतरही नऊ दिवस उपोषण केलं. या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर गेल्या दोन महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील नावाचा एक व्यक्ती संपूर्ण राज्यभरामध्ये ट्रेंड करतोय. मग फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांना आता शिंदेंनी गाजरच दाखवायचं ठरवलंय का असा प्रश्न आहे. मनोज जरांगे पाटील पोटतिडकीने प्रश्न मांडतात. मनोज जरांगे पाटील राज्यभरामध्ये दौरे करतात. मनोज जरांगे पाटलांची भुजबळांसारखी अजून एकही सभा फ्लॉप गेलेली नाही. मनोज जरांगे पाटील जितकी ताकद दाखवतायत, प्रॅक्टिकली बघितलं तर त्यापेक्षा जास्त ताकद त्यांच्या मागे उभी राहताना दिसते. मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोवीस जी तारीख होती त्या चोवीस तारखेचा शेवटचा दिवस हा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला एक अल्टिमेटम होता. मग त्या चोवीस डिसेंबरच्या तारखेला सुद्धा न घाबरता शिंदेंनी मनोज जरांगे पाटलांना गाजर दाखवण्याची डेअरिंग का केली? मनोज जरांगे पाटील सरकारला तारखांवर तारखा देत चाललेल्या आहेत आणि त्यामुळे सरकारने पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांना तारीख देण्याची डेअरिंग केली का? नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेली चोवीस डिसेंबरची मुदत, छत्रपती शिवरायांसमोर मुख्यमंत्र्यांनी आरक्षणासाठी घेतलेली शपथ, ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री या चर्चेला कसं आणि काय उत्तर देतात हे पाहण्याची उत्सुकता होती. विरोधकांकडून छगन भुजबळांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवरच मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण देणं महत्त्वाचं ठरवलं. मुख्यमंत्री बोलत होते आणि भुजबळांना उत्तरं देत होते. चारशे सात पानांचा शिंदे समितीचा दुसरा अहवाल प्राप्त झाला होता. तो विधी व न्याय विभागाकडे पाठवला जाणार होता. शिंदेच्या समितीच्या शिफारशीनुसार प्रमाणपत्र ऑनलाईन पद्धतीने वेबसाईटवर अपलोड केली जात आहेत. त्यामुळे यात पारदर्शकता आहे. ज्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांनाच ही प्रमाणपत्र दिली जात आहेत. पात्र नसलेल्यांना दाखले दिले गेले तर त्यावर कठोर कारवाई केली जाईल. इतक्या कुणबी नोंदी कशा सापडत आहेत? कुणबी नोंदीचा विषय हा फक्त मराठवाड्याचाच आहे. शिंदे समिती बरखास्त करावी, सरसगट कुणबी प्रमाणपत्र दिल्यामुळे ओबीसींवर अन्याय होतोय, हे सगळे मुद्दे छगन भुजबळांचे होते. वरचे मुद्दे एकनाथ शिंदेचे, खालचे छगन भुजबळांचे. काही दिवसांपासून हे मुद्दे उपस्थित केले जात आहेत. या टीकांची उत्तरं मुख्यमंत्र्यांच्या भाषणात मिळत होती. मुख्यमंत्री बोलत होते, जात प्रमाणपत्र कायदा दोन हजार साली केला आहे. आपली जात कोणती आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या अर्जदाराची असते. जर बोगस प्रमाणपत्र दिलं तर फौजदारी गुन्हा अजामीन पात्र आहे. हा जर दाखला चुकीचा दिला तर देणाऱ्यावर आणि घेणाऱ्यावर दोघांवरही कठोर कारवाई होते. त्यामुळे नुसतं कुणबी लिहिलं तर तसं होत नाही. कुणीही काळजी करू नये. राजकीय दृष्ट्या ओबीसींवर कोणताही अन्याय होणार नाही हे वारंवार स्पष्ट करत एकनाथ शिंदे होते.
हे स्पष्ट करताना मराठा आरक्षणाच्या चर्चेत छगन भुजबळ यांनी ओबीसी विरुद्ध मराठा याबाबत उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळत असली तरी मराठा आरक्षणासाठी पन्नास टक्क्याचे आरक्षण मर्यादा वाढवणं, केंद्र सरकारकडे आरक्षणासाठी प्रयत्न करणं हे अत्यंत महत्त्वाच्या विषयांवरती अजूनही अधिवेशनात मुख्यमंत्री बोलतच नव्हते. मराठा समाजातील बांधवांना आम्ही सरकार म्हणून आश्वस्त करतो की मराठ्यांना टिकणारं आरक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हे वाक्य सहा ते सात वेळा बोलून झालं होतं. पण काहीतरी घोषणा करतील या आशेवरती सगळेजण मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकत होते. राज्य मागासवर्गीय आयोगाचा उल्लेख त्यांच्या भाषणात आला. ते म्हणाले, राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरामध्ये अहवाल सादर करेल, त्यानंतर या अहवालाचं अवलोकन केलं जाईल. हा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. गॅरंटी नाही, शुअरिटी नाही. अधिवेशनाचा मुद्दा पुढे ढकलला फेब्रुवारी महिन्यामध्ये. सरळ सरळ सांगून टाका ना, मनोज जरांगे पाटलांना एकनाथ शिंदेंनी गाजरच दाखवलं. एकंदरीत काय तर चोवीस तारखेनंतरची भूमिका काय आहे ही मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केली तर ठीक, आणि नाही केली तर आता मात्र मराठा समाजाचा सुद्धा संयम सुटत चाललेला आहे. एकंदरीत जे काही अधिवेशनामध्ये घडलं, शेवटचे दोन दिवस अधिवेशनाचे राहिलेले होते, जवळपास शंभर पेक्षा जास्त आमदारांनी मराठा आरक्षणावर भाषणं केलेली होती, आक्रमक पवित्रा घेतला होता. सर्वजण याच गोष्टीची वाट बघत होते की आज एकनाथ शिंदे काय बोलतील, एकनाथ शिंदे कधी अधिवेशनामध्ये येतील. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खुर्च्या रिकाम्या होत्या, सर्वजण त्या खुर्च्यांकडे पाहत होते आणि हाती काय आलं तर फेब्रुवारीची तारीख. तेव्हा आम्ही विशेष अधिवेशन बोलू, पण आता या मुद्द्याची गरज त्यांना वाटली नाही, कारण कदाचित जरांगे पाटील सरकारला वाढवून देत असलेल्या तारखाच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचं मनोधैर्य वाढवतायत आणि त्यामुळेच पुन्हा एकदा मनोज जरांगेंना तारीख पे तारीखच हाती आली. यावर तुम्हाला जास्तीत जास्त व्यक्त होण्याची गरज आहे. कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि पुढचा रिपोर्ट जो आहे तो आवर्जून बघा की मनोज जरांगे पाटलांनी स्वतःला एकटं समजून किंवा सगळ्या गोष्टीमध्ये आपण एकटे आहोत म्हणून मराठा आरक्षणाची ताकद उभी राहिली असं नाही, तर जरांगेंचा आत्मविश्वास हा त्यांच्या मागे असलेल्या मराठा समाजामुळे आहे हे विसरता कामा नये. यावरती एक आपला व्हिडिओ जरूर असणार आहे, तो सुद्धा आवर्जून बघा. बाकी आजच्या मांडलेल्या या मुद्द्यावरती शिंदेंनी जरांगेंना गाजरच दाखवलं का या प्रश्नावरती खाली व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.